बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकावरील अन्याय थांबवण्यासाठी हिंदू राष्ट्र समन्वय समितीनं सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलं आहे बांगलादेशातील इस्कॉनचे स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांच्या अन्यायकारक अटकेविरोधात आणि हिंदू अल्पसंख्याकांवरील अन्याय थांबवण्यासाठी हिंदू राष्ट्र समन्वय समितीनं सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलं निवेदनात चिन्मय कृष्णदास यांची विनाट सुटका करावी हिंदू अल्पसंख्याकांच्या सुरक्षेसाठी पावलं उचलावीत तसंच संयुक्त राष्ट्रांनी यामध्ये हस्तक्षेप करावा अशी प्रमुख मागणी करण्यात आली याशिवाय भारत सरकारनं बांगलादेश सरकारवर दबाव टाकून अल्पसंख्याक का संरक्षण कायदा लागू करण्यासाठी पुढाकार घ्यावा असंही समितीनं सुचवलं आहे निवेदन सादर करताना हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे सदस्य अधिवक्ता चंद्रशेखर वारद अधिवक्ता मुकुंद कुलकर्णी राजशेखर गुंड उद्योजक किशोर पुकाळे राजेंद्र पलनाटी दत्तात्रय पिसे यांची उपस्थिती होती समितीनं हिंदू अल्पसंख्याकांवरील अन्याय थांबवण्यासाठी तातडीनं कार्यवाहीची मागणी केली आहे महसूल विभागाचे तहसीलदार दिनेश पारगे यांनी निवेदन स्वीकारलं असून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडं

आणि बांगलादेश सरकारकडून अल्पसंख्याक संरक्षण धोरणाची मागणी यावेळी करण्यात आलेली आहे हे अशा प्रकारचं निवेदन आज हिंदू समितीचे सर्व सदस्य बांधव यांनी दिलेले आहे आणि कलेक्टरने ते निवेदन स्वीकारण्यात आलेलं आहे आता मी सर्व सर्व हिंदू समाज बांधवांना असे नम्र विनंती करतो या की ह्या घटनेची आपण देखील नोंद घ्यावी आणि हिंदूवर होत असलेल्या अन्यायाची आपण पण धनमना धनमनाने सगळ्यामध्ये जनजागृती करावी आणि जास्तीत जास्त याचा निषेध करून करून आपल्या हिंदूवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होत असेल तर आपण या ठिकाणी आंदोलन करावं आपल्याकडून जे कार्य करता येईल कार्य करावं अशी मी सर्व स हिंदू समाजवाद्यांना कळकळीचं आवाहन करेन